नमस्कार, आज आपल्यासाठी एक नवीन आणि वेगळा व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, प्रणीती शिंदे आणि राहुल गांधी यांमध्ये प्रेम आणि आपुलकी आहे का, या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. यामधून आपणास लक्षात येईल की राहुल गांधी आणि प्रणीती शिंदे यांमध्ये आपुलकीचे नाते आहे किंवा नाही. राजकारण त्याचबरोबर एकमेकांमध्ये प्रेम आपुलकीचे नाते हे नक्कीच आहे. गांधी आणि प्रणीती शिंदे या दोघांमध्ये बऱ्याचशा गोष्टीमध्ये साम्य दिसत आहे. दोघांचेही वय जास्त झालेले आहे. प्रणीती शिंदे यांचे वय त्रेचाळीस वर्षांचे आहे, तर राहुल गांधी यांचे वय चोपन्न वर्ष झालेले आहे. त्याचबरोबर राजकारणाच्या कारणानुसार की नाही होईना, परंतु प्रणीती शिंदे या राहुल गांधींच्या बरोबर बऱ्याचशा वेळा आपण पाहिलेल्या आहेत. भारत जोडो यात्रा त्या दरम्यानसुद्धा राहुल गांधींच्या बरोबर प्रणीती शिंदे पाहिल्या होत्या आणि बऱ्याचशा ठिकाणी राहुल गांधींसोबत प्रणीती शिंदे आपणास यामागे दिसलेल्या आहेत. केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आणि आमदार प्रणीती शिंदे या महाराष्ट्रातील तरुण महिला खासदार आहेत. धाडसी आणि मनमिळाऊ स्वभाव या गुणांमुळे प्रणीती शिंदे यांनी आपल्या वडिलांप्रमाणेच अल्पावधीतच स्वतःला सिद्ध करून दाखवले. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूरमधून निवडून आल्या, परंतु एम I am M या पक्षाच्या बद्दल त्यांनी केलेल्या वक्तव्याने प्रचंड वाद झाला. राहुल गांधी आणि प्रणीती शिंदे लग्न कधी करणार ही चर्चा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे. त्यामध्ये प्रणीती शिंदे या शपथविधीसाठी मागून पुढे येत असताना त्यांना राहुल गांधी दिसले. त्यावेळेला राहुल गांधींना नमस्कार करण्यासाठी त्या पुढे येत असताना राहुल गांधींनी थांबवून हसतमुखाने हात मिळवला आणि संभाषणसुद्धा केले. यावरून दिसत आहे की प्रणीती शिंदे आणि राहुल गांधी यांमध्ये प्रेम आणि आपुलकीचे नाते आहे हे नक्की. तर मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्रभर त्यांच्या लग्नाची चर्चा चालू आहे आणि काही ठिकाणी काही सोशल मीडियावर असे सुद्धा समजले आहे की दोन्ही बाजूनी होकार देण्यात आलेला आहे. प्रणीती शिंदे यांनी सांगितलेले आहे की मी राहुल गांधी यांच्याशीच लग्न करणार, असे काही सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, आपले मत याबाबत काय आहे? धन्यवाद. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ऑन करा. नमस्कार.